तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी ई-केवायसी केली आहे का आणि अजूनही विचार करत आहात की माझं ई-केवायसी पूर्ण झालंय का नाही, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे.
लाडक्या बहिणींना ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आजपासून मिळणार असल्याची माहिती मंत्री अदिती तटकरेंनी दिली. पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात रक्कम जमा होणार असल्याचंही तटकरेंनी म्हटलंय. तसंच 18 नोव्हेंबरपर्यंत ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करा अशी विनंती मंत्री अदिती तटकरेंनी केली आहे.
लाडक्या बहिणींना ई-केवायसी करण्याची शेवटची संधी कधी आहे ती पाहूया. लाडकी बहीण योजनेचं ई-केवायसी म्हणजे तुमचं आधार कार्ड सरकारच्या पोर्टलशी जोडणं, म्हणजे जेणेकरून तुमचं पात्रता पडताळून थेट बँक खात्यात हा लाडकी बहीण योजनेचा निधी जमा करता येईल. तर आता पाहूया.
लाडक्या बहिणींना आता शेवटची केवायसी करण्यासाठी शेवटची संधी आहे. तर बहिणींना आता 18 नोव्हेंबरपूर्वी ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे, असं आवाहन मंत्री अदिती तटकरे यांनी केलंय. अधिकृत संकेतस्थळावर केवायसी सुविधा उपलब्ध आहेत. यासाठी 2 महिन्यांचा कालावधी दिलेला आहे. तर आतापर्यंत बहुतांश लाडक्या बहिणींनी ही प्रक्रिया पूर्ण केलेली नाही आहे. उर्वरित लाभार्थी भगिनींनी सुद्धा 18 तारखेपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण करावी असं तटकरे यांनी आवाहन केलंय.
स्टेप नंबर 1, सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमध्ये गुगल क्रोम किंवा कोणताही ब्राउझर उघडा. स्टेप 2, सर्च बारमध्ये टाईप करा ladkibahin.maharashtra.gov.in. वेबसाईट उघडल्यानंतर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचं होम पेज दिसेल आणि तिथे तुम्हाला Ladki Bahin Yojana eKYC असा ऑप्शन दिसेल. त्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला तुमचा आधार नंबर आणि रजिस्टर्ड मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि त्यामध्ये कॅप्चा कोड टाकून OTP पाठवा याच्यावर क्लिक करायचं आहे. आता हा याच्यावर क्लिक केल्यावर तुम्हाला असे समोर दिसेलच की वॉर्निंग, तुमचं ई-केवायसी हे पूर्ण झालेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमचं ई-केवायसी कंप्लीट सक्सेसफुली आहे का ते तपासून घ्या. ई-केवायसी पेंडिंग किंवा not done असं दिसत असेल तर अजून ई-केवायसी तुमची झालेली नाही असे समजून जा. तुम्ही लगेच जवळच्या माही सेवा केंद्रात किंवा तुमच्या मोबाईलवर घरी बसून तुम्ही तुमचं आधार कार्ड घेऊन ई-केवायसी करून घ्या. यासाठी फक्त आधार कार्ड आणि मोबाईल नंबर आवश्यक आहे. लक्षात ठेवा, ई-केवायसी झाल्यानंतरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. चुकीची माहिती दिल्यास तुमचं नाव पात्र यादीतून वगळलं जाऊ शकतं. त्यामुळे लवकरात लवकर तुमचं ई-केवायसी पूर्ण करून स्टेटस चेक करून घ्या. जर ही माहिती उपयोगी वाटली असेल तर हा व्हिडिओला लाईक करा, तुमच्या बहिणींना शेअर करा आणि आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील अपडेटसाठी तुम्हाला सर्वात आधी मिळतील.